संवर्ग तेरा जिल्ह्यातील मानधन तत्वावरील कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सेवेत सामावून घेणे या मागणीकरिता दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी चारोटी नाका पालघर येथून मंत्रालयापर्यंत नियोजित असलेल्या पायी लाँग मार्च बिराड मोर्चाच्या पार्श्वभूमीवर दिनांक चार सात पंचवीस मंत्रालयात संघटनेचे प्रतिनिधी आमंत्रित करून राज्याचे आदिवासी विकास मंत्री माननीय नामदार डॉक्टर अशोकजी उईके साहेब यांच्या अध्यक्षतेखाली व आमदार श्री राजेंद्र गावित यांच्या उपस्थितीत संघटनेच्या प्रतिनिधींशी सविस्तर प्रदीर्घ अशी सकारात्मक चर्चा झाली आहे. यावेळी मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी पेसा क्षेत्रातील कर्मचाऱ्यांची कायमस्वरूपी पदभरातील यावेळी मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी पेसा क्षेत्रातील कर्मचाऱ्यांची कायमस्वरूपी पदे भरतील काही तांत्रिक अडचणी दूर करून शासनाकडून पंचेचाळीस दिवसाच्या आत ठोस निर्णय घेण्याचे प्रयत्न केले जातील अशी लेखी ग्वाही दिली आहे. आदिवासी सतरा संवर्ग पेसा कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने राज्याध्यक्ष श्री कैलास वळवी, मुख्य सल्लागार श्री सागर कोम, खजिनदार श्री जयेश महाले, नाशिक जिल्हाध्यक्ष श्री निलेश चौधरी, संघटनेचे उपसचिव नारायण आंबवणे, योगेश भोये, दौलत टोपले, दीपेश सातवी आदी प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी संघटनेच्या मागण्यांवर गांभीर्यानं विचार केला नाही तर संघटनेची तीव्र भूमिका राहील हे स्पष्ट करण्यात आलंय. दिनांक सात सात दोन हजार पंचवीस रोजी नियोजित लाँग मार्च तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्याचे संघटनेनं घोषित केलंय. यावेळी नियोजित लाँग मार्चसाठी राज्यातील सर्व आदिवासी समाजाने विविध सामाजिक संघटना, सामाजिक कार्यकर्ते, सर्व पक्ष पदाधिकारी तसेच सर्व कर्मचारी यांनी विषयाचे गांभीर्य लक्षात घेऊन खंबीर अशी साथ दिली, याबद्दल सर्वांचे आभार. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीद, त्र्यंबकेश्वर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.